येत्या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आली आहे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण प्रत्येक सुहासिनीसाठी खास आहे. या दिवशी अनेक महिला जे औसा आहे ते लुटायला जात असतात, पण यंदा म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षी आली आहे मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी. मग अनेक महिलांना संभ्रम झाला आहे की एकादशीचा उपवास करावा का, एकादशीचा जो उपवास आहे त्या दिवशी जो नैवेद्य आहे तो करावा का, पूर्णावरणाचा स्वयंपाक करावा का? तर मंडळी, प्रत्येकाला माहिती आहे की उपवास आपण देवासाठी धरतो, देवाला उपवास नसतो. मग या दिवशी तुम्ही पूर्णावरणाचा किंवा जे तिळाच्या पोळ्या आहेत, वरण भात भाजी पोळी आहे त्याचा स्वयंपाक पूर्ण तयार करायचा आहे आणि तो आपल्या जे आपले देव आहेत त्या देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, कारण देवाला उपवास नसतो. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं, अनेक महिलांना पुरुषांना या दिवशी एकादशी असणार आहेत. मग ज्या पुरुषांना एकादशीचं व्रत आहे या दिवशी त्या पुरुषांनी उपवास सोडायचा नाही. या दिवशी त्यांनी फराळाचं काहीही खाऊ शकतात. अगदी तिळाचे लाडू, तिळाची वडी, तिळाचे जेही पदार्थ असतात ते पुरुष ग्रहण करू शकतात. पण ज्या महिलांना या दिवशी एकादशीचं व्रत आहे, ज्या महिला पूर्ण बारादशीचं एकादशीचं व्रत करतात त्या महिलांनी संध्याकाळी जेवण केलं तरीही चालेल. तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही न चुकता जेवण करा. आणि मकर संक्रांती हा सण महिलांसाठी खास आहे. मग या दिवशी तुम्ही एकादशीचा जे उपवास आहे ते सोडू शकतात. अगदी जे तुम्ही स्वयंपाक केला आहे तो तुम्ही खाऊ शकतात. उपवास आपण फक्त आणि फक्त माणूस धरू शकत असतो. जे नियम आहेत ते फक्त आणि फक्त माणसाने घातले आहेत, देवानी नाही. मग यामुळे जे महिला आहेत ज्यांना उपवास आहे त्या दिवशी हा उपवास सोडू शकतात. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओतली माहिती माहिती कशी वाटली, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.